हॅलो.
हॅलो.
हां,
हां.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां, बोला दादा.
फोन आला तुमचा, त्यासाठी रिटर्न फोन केला. बोला ना.
एक प्रॉब्लेम होता आपला.
हम्म.
हॅलो.
हम्म.
ते मी फायनान्समध्ये कामाला होतो पहिल्यांदा.
बर.
ते मंगळवेढामध्ये एस फायनान्स म्हणून बँक आहे, त्या बँकेत मी काम केलं एक हां सहा महिने केलो. नंतर माझे मेडिकल विषयामुळे काम सोडलं तिथनं.
हां.
ते माझं डिपॉझिट दहा हजार आहे तिथं.
हम्म.
पेमेंट एक पंधरा दिवसाचं आहे आणि इन्सेंटिव्ह आहे. ते सगळं त्यांनी देत नाही म्हणतात.
कोण?
आपले बँक मॅनेजर.
मॅनेजरचा नंबर आहे?
आहे ना सर.
हां,
आहे ना सर.
काय म्हणलो?
आहे आहे त्यांचा नंबर.
मॅनेजरचा नंबर आहे का?
हा आहे ना, मॅनेजरचं पण आहे, डिव्हिजन मॅनेजर आहे, कसलर क्लस्टर हेडचं पण आहे माझ्याकडे.
हॅलो. बोला म्हणजे कुठं दोस्त मेल फोन करू.
हो.
कुठं जाळचा परत सवार बोर्डर. एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हां.
खूप आटी बिटी खान सो मेल. हॅलो.
हां दादा.
हां, काय म्हणलं दादा, मॅनेजरचा नंबर आहे का?
मॅनेजरचं पण आहे, क्लस्टर हेडचं पण आहे, डिव्हिजन मॅनेजरचं पण, सगळ्यांचा नंबर आहे. फक्त डिव्हिजन मॅनेजर फोन उचलत नाही.
बरं, कुठला आहे म्हणलं तू प्रॉपर?
सोलापूरचं सर.
सोलापूरमध्ये कुठे?
म्हणजे खेडेगाव भंडारकवठे तेलगाव म्हणून आहे.
खेडेगाव भंडार कवठे का?
हां, तेलगाव तेलगाव एक आहे.
बर. हां.
इथून बोलतो मी. ते फायनान्समध्ये कामं ते काय म्हणतात, देतच नाही म्हणतात.
हं, हं.
त्यामुळे मी तुम्हाला फोन केला होता.
तेलगावचे का?
तेलगाव.
किती महिने काम केलं तिथं?
सहा महिने केलं सगळं. ते पाच महिन्याचं पेमेंट आलं आहे. म्हणजे सहाव्या महिन्यात मी पंधरा दिवस केलं, सोडून टाकलो काम तिथनं, मेडिकल प्रॉब्लेमसाठी, घरगुती.
फॅमिली प्रॉब्लेम करत.
हां, फॅमिली.
अच्छा, कधीची गोष्ट आहे?
मी आता तरी पण त्यांना समजावून सांगितलं तरी त्यांना आता एक आठ महिने झाले दादा.
आठ महिने झाले का?
हम्म. ते देत देते, आज देतात, उद्या देतात, म्हणून मी थांबलो तसं.
हं,
आज त्यांनी म्हणतात देत नाही.
हं. काय म्हणतात?
हो.
काय म्हणतात?
देत नाही म्हणजे आता त्यांना काय तुमच्या पद्धतीने करावं म्हणून तुम्हाला फोन केला होता.
कशामुळे देत म्हणतात?
त्यांचा काय विषय कोणास आता ते आपण कष्ट आता बचत गट माहिती आहे ना तुम्हाला, बचत गटाचं लोन वाटप केलं होतं मी.
हा, त्याचं बचत गट ते त्यामध्ये होतं का मला तू का?
हां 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 होतो दादा मी.
अरे अरे अरे, अच्छा अच्छा.
हा, बोल बोल.
हां, त्या बँकेत होतो. त्यांनी म्हणले देत नाही म्हणते आता. त्यांनी म्हणते तर ते बाकीचे सगळं क्लिअर कर म्हणतात लोन.
हां.
ते मी कशासाठी क्लिअर करू? तुम्ही दिलाय, तुम्ही डोळे झाकून दिला का त्यावेळेस देताना?
आता कसं आहे माहिती आहे का, हे बचत ब- कशामुळे हसलो माहिती आहे का मित्रा?
हां. हां, बरोबर आहे.
भरपूर तुमच्यासारखे पोरं भरपूर ते एक्झिक्युटिव्ह म्हणजे तू एक्झिक्युटिव्ह काम करणार, बरोबर?
हो हो हो, बरोबर आहे.
आता मॅनेजर तुमचे एच आर विचार सगळे वरती राहणार.
हां हां हां.
आता ते फॉलो तुम्ही त्यांच्या ग- गोष्टी बोलणार, त्यांच्या गोष्टी तुम्ही फॉलो करणार, बाहेर तुम्ही कस्टमर हुडकून तुम्ही लोन देणार, बरोबर?
हां, देणार हां.
हां. आता तुम्ही लोन दिल्यानंतर ना त्यांनी म्हणा की तुम्ही रिकव्हरी करा, रिकव्हरी करा. आता ते समोरचे लोक आधार कार्ड त्यांचं सिव्हिलनुसार तुम्ही देता, बरोबर?
हां, देतो हां.
नंतर ना बारा भानगडी असल्यावर ते लोक हप्ते की हप्ते भरत नाहीत.
हां, भरत नाही.
मग आता मला सांगा, तुम्ही तुमचे तुम्ही अं, पूर्ण ताकद लावून तिथं पूर्ण रिकव्हरी करता, पण लोक भरत नाहीत, बरोबर?
बरोबर आहे.
लोकांचे पण काय तर बारा भानगडी असतात.
हां हां.
उलट उलटलं इकडं तिकडं इकडं केले असतात.
हां हां.
ते पैसे भरत नाहीत, तुमचं भांडणं त्यांना तिथं होतात, तुम्हाला त्रास, मानसिक त्रास, तुमची गोष्ट ते तुम्ही घरात बोलता ते मानसिक त्रास येते.
हां हां. हां. हां हां.
पण ते एच आर तुमचे मॅनेजर वगैरे तुम्हाला तुम्हाला दबाव दबाव टाकणार. त्यामुळे पण हसलो मी तुमच्या अगोदर, तुझ्या तुझ्या अगोदर भरपूर पोरं मला फोन केले ह्या गोष्टीमुळे.
हां हां हां. बरोबर आहे दादा. त्यासाठी आता काय करावं लागेल आपल्याला?
हा.
त्यासाठी आता काय करावं लागेल?
नाही नाही नाही, एच आरला मी बोलेल, त्याच्याबद्दल काय नाही.
हां.
ते काय विषय नाही, एच आरला मी फोन करून बोलेल.
नाही दादा, मी काय म्हणतोय का, ते एक अक्कलकोटला एक प्रॉब्लेम झाला होता असंच.
हां हां
त्यांनी एक आठ पोरं आणून त्यांचे कम्प्युटर वगैरे काय तर नेलते ऑफिसमधनं डायरेक्टच.
हां हां. कुठं ऑफिस आहे?
अक्कलकोटला एक ऑफिस आहे, त्या काय पत्ता माहीत नाही त्याचा.
हां. कुठलं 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 फायनान्स आहे?
इसाप इसाप स्मॉल फायनान्स केरळचा आहे दादा हे.
हिसाब. आम्ही कमसे कम लाखो लाखो लोक यांना फसवलेत.
इसापचे का?
नाही, तुमचे जे फायनान्स बचत गटचे आहेत ना, त्यांचं मला पूर्ण हिस्ट्री माहिती आहे मला.
हां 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 हां. हां हां हां. मग ते आता मी अक्कलकोटला कसं झालं आहे बघा.
तुम्हालाच नाही, जे बचत गटचे कोण कोण एक काय तर नाव सखी फायनान्स ऐसा वगैरे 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 काय ते देतात.
हां हां हां.
ते सिबिल सिबिलनुसार देतात ना?
हां, सिबिलनुसार हां.
कोणाला तीस हजार, कोणाला चाळीस हजार, पन्नास हजार.
हां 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 हां.
तुम्ही दिलो आणि तुम्हाला रिकव्हरी करा म्हणता, तुमच्या तुमच्या पद्धतीने एवढं फॉलो करून तुम्ही लोक कस्टमर देता आणि ते लोक भरत नाहीत.
दादा, मी कामं किती दिवस केलो बघा.
मग तुम्ही का तिथं मरायचं? तुम्ही का जाऊन तिथं मराव का त्यांना?
बरोबर आहे तुमचं पण.
मरायचं आणि त्यांना मारायचं बिरायचं, हे कुठलं कायद्यामध्ये आहे का? नाही.
आता आर बी आयच्या कायद्यामध्ये ते नाहीच ना.
हां.
आपल्याला पण कळतंय, मी पण एवढे दिवस गप्प बसलो ना, देतात म्हणून आज देतात. आता त्याने आपलं लोक, मी काम किती दिवस केलं तेवढे दिवस भरलेत.
काय शिक्षण तुझं? शिक्षण काय तुझं?
माझं बी कॉम झालं दादा.
हां.
मी किती दिवस काम केलं तेवढे दिवस भरलेत त्याने. आता मी तिथनं काम सोडल्यावर त्यांनी भरावं का न भरावं, आपल्याला काय संबंध आहे तिथं?
बर, तो मॅनेजरला काय म्हणला?
मॅनेजरला म्हणलो माझं मेडिकल विषय मी काम सोडणार आहे, बस सोड म्हणलं त्याने.
हां
पण त्यांना विचारलं मी असंच माझं एन ओ एस टाका, ते बाकी सगळं क्लिअर एन ओ एस टाकतो म्हणले.
हां हां.
मी मला माझ्या हातून होत नाही क्लिअर करायचं, तुम्ही कशाला दिला लोन त्यांना?
हं.
आता तुम्ही डिस्पोज करताना डोळे झाकून डिस्पोज केला हो का?
हो.
हां, त्यांना विचारलं मी असंच.
हं.
त्याने म्हणते ना मी काही एन ओ एस टाकत नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही करा म्हणले त्यांनी.
हां. बर.
बरं ठीक आहे, मी पद्धतीने माझ्या पद्धतीने मी करतो म्हणलं त्यांना.
हं.
म्हणजे कुठलं मॅनेजर कुठे मॅनेजर कुठे असतो?
अक्कलकोटला एक विषय झाला दादा. मॅनेजर पंढरपूरला असतो.
पलटापूर कुठं आला?
ते आपलं हे काय म्हणते त्याला, आपलं सोलापूर जिल्ह्यातच आहे ते पण पंढरपूर.
पंटापूर का पलटापूर?
पण पंढरपूर.
पंढरपूर सांगा ना सर स्पष्टपणे.
हां हां पंढरपूर.
पंढरपूर पंढर पलटा पलटापूर सांगायला तुम्ही काय.
नाही, पंढरपूर.
ठीक आहे, मॅनेजरचा नंबर सांगा. आपलं एक महिन्याचं पेमेंट राहिलं का?
हां ते हां पंधरा दिवसाचं पेमेंट आणि इन्सेंटिव्ह आणि पी एफ.
एस एन पी मध्ये तुमचं बोनस वगैरे.
इन्सेंटिव्ह म्हणजे ते कस्टमरचं कमिशन असते ना एका पर मेंबरला वगैरे. एका मेंबरला एक सत्तर, एका मेंबरला शंभर असं कस्टमरचं कमिशन असतं आपल्याला बँकेकडून.
हां
ते इन्सेंटिव्ह, पेमेंट पंधरा दिवसाचं आणि पी एफ आणि डिपॉझिट दहा हजार रुपये.
बर.
नाही तर ते अक्कलकोटला एक झाला विषय तुम्हाला सांगतो दादा एका. ते अक्कलकोटचं काय केलं, मुलं सगळे पिशवी वगैरे घेऊन गेले. हॅलो दादा.
बर, आता मला चालूवर मॅनेजर नंबर सांग मला पहिले.
हम्म. एकच मिनिट हं.
एक झटका मॅनेजरला मारतो मी. माझ्याकडून जे होईल ते सहकार्य मित्रा करतो.
ओके दादा, ओके. दादा घ्या नंबर.
हं.
पंच्याण्णव एकसष्ट
पंच्याण्णव
एकसष्ट
हां पंच्याण्णव एकसष्ट
चोवीस चौदा सदतीस.
चोवीस चौदा सदोतीस. नाव काय यांचं?
महादेव बाबर म्हणून आहे.
महादेव बर.
बाबर.
तुमचं काय नाव आलं ओळखीला?
उमेश बिराजदार.
चालू द्या.
सबसे मेरी आशिकी पसंद आए,
महादेव बाबर का?
हां सर, हां.
उमेश बिराजदार तुमचं नाव.
हां, माझं नाव उमेश बिराजदार.
ये दुआ है मेरी रब से, तुझे आशिकों में सबसे मेरी आशिकी पसंद आए।
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात
उचल ना की.
हां सर, दादा ते आता उचलत नाही ते. वर पण नाही आज आणि साडेनऊ पण वाजलेत ना.
एकदा ट्राय करू.
हां करा सर.
दुसरा नंबर आहे का पर्सनल?
नाही, त्यांचं एकच आहे माझ्याकडे आणि नाहीतर क्लस्टर हेडचं एक आहे.
ये दुआ है मेरी रब से, तुझे आशिकों में सबसे मेरी आशिकी पसंद आए, मेरी आशिकी पसंद आए। ये दुआ है मेरी रब से, तुझे आशिकों में सबसे मेरी आशिकी पसंद आए।
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही. कृपया नंतर प्रयत्न करा.
उचलत नाही आता. आता कोणाला फोन लावू?
आप.
आता कुणाला लावून पण काय फायदा नाही सर आता.
ह्याच्या ह्याच्यावरचं कोण आहे?
क्लस्टर हेड आहे तेजस नागवंशी म्हणून.
उचलेल कोण?
हां, उचलेल सर त्यांनी.
सांगा नंबर त्याचं.
एक मिनिट. तेजस.
त्यांना तुमचा विषय माहिती आहे का?
हां, त्यांनी आमच्या मॅनेजरच्या वरचा आहे सर दादा त्यांनी.
हो राहू दे, तेच ते मला चांगलं आहे बोल, त्यांना बोललं भारी वाटलं, पण त्यांना माहिती आहे का तुमचा विषय?
हं. माहिती आहे ना, माहिती आहे त्यांना.
हम्म.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
एक मिनिट. हां, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
बावन्न पासष्ट पासष्ट.
अठ्ठ्याऐंशी बावन्न पासष्ट.
हां.
त्यांचं नाव काय?
तेजस तेजस नागवशे म्हणून.
तेजस.
नागवशे.
हॅलो, तेजस नागोशी बोलते का?
हां, बोलतोय.
हॅलो,
हा बोलतोय.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला.
टायगर ग्रुप माहिती आहे सर तुम्हाला?
नाही माहिती.
अच्छा बरं ठीक आहे. टायगर ग्रुप एक सामाजिक संघटना आहे सर, पूर्ण ऑल ओव्हर काम आहे काम ग्रुपचं. माझ्याकडे कंप्लेंट आली आहे.
बोला.
हां, नाव काय तुझं?
उमेश बिराजदार.
उमेश बिराजदार. ह्याचं काय पेमेंटचा विषय म्हणतात आमच्या संघटनेकडे, त्यांचं अर्ज आले यांचं काय विषय तुमचं?
हं, हं, हं. ते हिसाब बँकेचं आहे. ते नोटीस पिरियड त्यांनी नाही केला तर ते बँकेकडनं ते होल्ड होतं ना सगळ्यांना.
बरं बरं सर, मी बोलू थोडंसं.
बोला.
आता तुम्ही एवढं मोठ्या बँकेमध्ये तुम्ही पर्सनल बँकेमध्ये काम करतोय, एवढे छोटेसे कुठे पंधरा दिवसाचं काय तर पेमेंट आहे यांच्या, काय तर गोष्टीचे काय तर बोनस वगैरे आहे म्हणतात, अशा गोष्टीमध्ये लक्ष द्यायचं सर. नाव आपलं बँकेचं नाव खराब होतं ना.
नाही, पण ते माझा माझ्या अधिकारात येत नाही ना ते. तुम्ही जसं बोलताय ना, मी पण एक कर्मचारी आहे.
आता तो कर्मचारी तुमच्या हाताखाली जे मॅनेजर आहे त्यांना बोला ना सर.
बरोबर आहे, पण ते हिसाब बँकेचे जे प्रोसेस आहेत त्याच्यात हिसाब कोऑपरेटिव्हच्या जे प्रोसेस असतील त्यानुसारच असेल ना.
हम्म, हम्म,
त्यांना त्यांचं ज्यावेळेस जॉईनिंग होतं त्यावेळेस ॲग्रीमेंट असतं.
हम्म.
ॲग्रीमेंटमध्ये दिलेलं असतं की तीस दिवसाचा नोटीस पिरियड केला पाहिजे.
हम्म.
त्यांनी नोटीस पिरियड नाही केलेला, त्यांना बोललं बी झालं की आधी.
बरं, नोटीस पिरियड केली नाही का?
हां, मग ते नोटीस पिरियड केला तर नसेल तर ते नोटीस पिरियड नाही केला तर काय होतं मग ते रिलिव्हिंग एक्सपिरियन्स देत नाही बँक. असंच नाही, सगळ्यांच्यासाठीच असतं.
बरं. ए विश्वास बाबर, हॅलो बाबर, तुम्ही नोटीस पिरियड का केली नाही?
हॅलो दादा. नोटीस पिरियड केलं नाही सर, ते मेडिकल इश्यू फॅमिली प्रॉब्लेममुळे केलं नाही सर ते.
बरं, आता ह्याच्या ह्याला काय पर्याय सर तुमच्याकडून?
आता सांगा दादा, आता सांगा.
एक मिनिट एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. हॅलो सर, ह्याच्याकडून काय पर्याय पर्याय का दुसरं?
मग आता उद्या एच आर सोबत बोलून घ्यावं लागेल याच्यावरती.
थोडा बोला सर, ऐकून घ्या.
एच आर.
कसं माहिती आहे का, गरीब लोक असं हातात पोट आहे ह्यांचं. हा मुलगा दोन तीन वेळेस फोन करतोय ऑफिसला आणि अर्ज पाठवतोय, अर्ज येऊन देऊन पण घेईल ना. तुमच्या माध्यमातून काय सहकार्य होईल सहकार्य करा, तुम्हाला काय सहकार्य पाहिजे करू.
नाही, माझ्याकडनं काय अडचण नाही. मी पण एक कर्मचारी आहे. मी बी नियमानुसारच मला काय जे आता हे समजा हे आलं तर आपण ते वरी एच आर सोबत बोलू. एच आर कडनं काही सोल्युशन निघतं का त्यांना लाईनवरती घेऊन क्लिअर करून द्यायला उद्या.
बरं बरं, याच्यावर कुठले त्या?
एच आर नागपूरला असतात.
अच्छा, तुम्ही कुठलं सर?
मी प्रॉपर सोलापूर.
सोलापूरमध्ये कुठे?
मी सोलापूरला ड्युटीला आहे.
अच्छा, प्रॉपर कुठले सर?
मी सोलापूरचाच आहे.
अच्छा, मग टायगर ग्रुप तुम्हाला माहिती नाही म्हणल्यावर का अजीब गोष्ट आहे.
नाही नाही, मी मी अगोदर पुण्याला काम करत होतो. मी प्रत्येकाचा कसं आहे जॉब जसं चेंज होत आहे.
अच्छा अच्छा, आहे ठीक आहे ठीक आहे. प्रत्येकांचे वेगळे फील्ड असते, पण तुम्हाला एक थोडं एक एक दोनच सेकंदामध्ये सांगतो की टायगर ग्रुप फक्त जे असे गोरगरीब अन्याय होतो ना तिथे आम्ही त्याच्यासोबत असतो तुम्ही.
हां हां. नाही नाही, काय अडचण नाही. हे बघा, लिगल प्रोसेस जर समजा
तुम्हाला पण कुठे काय एक ना एक दिवस तुम्हाला पण काय सहकार्य पाहिजे सांगा, एक हजार टक्के करू आपण. हा
नाही, काय अडचण नाही. मला काय, मी आपण प्रोसेस नाही, कोणाचंच नुकसान व्हायला नाही पाहिजे.
बस, ओके ओके ओके.
मी ऑर्गनायझेशनचा कर्मचारी आहे, मला बी मी तेच म्हणतो की तुम्ही फक्त याच्यासोबत याच्यासोबत कॉन्टॅक्ट करून
ह्याला करा सर, या गोष्टीवर काही चर्चा करा, ह्या गोष्टीचा काहीतरी मार्ग निघाला पाहिजे सर, एक हजार टक्के. ओके, हो हो.
हो हो.
हॅलो,
दादा नमस्कार.
आता माझ्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करतो, ह्यांना फॉलो करतो, माणसाला फोन करतो.
हां, ते एक झालं सर, त्यांचा एक विषय झाला.
हा कोण आहे?
अजून एक
हा कुठल्या पोस्टवर? हा कुठल्या पोस्टवर व्यक्ती?
ते क्लस्टर हेड आहे, मॅनेजरचा वरचा आहे.
Class to
Cluster head.
Cluster head काय? क्लस्टर.
हां, क्लस्टर हेड आणि ते मॅनेजरच्या वरचं एक आहे डी एम म्हणून.
ओके, चालेल चालेल. ओके, ऐकून घे.
आणि त्यांनी पण हां
मॅनेजरवरचा हा त्याच्यावरचं हे नाही आहे ना,
मॅनेजरचा अजून एक आहे, डी एमवरच्या हा आहे सर.
हा सगळ्यात मोठं हे आहे मग ह्याच्यावरती एच एच आर.
हां, ह्याच्यावरती एच आर.
मग चालेल तर मी ह्याला फॉलो कर, काय होतील ते मला सांग, करू आपण मदत. ठीक आहे, हो.
ठीक आहे सर, चालेल.
त्याला फॉलो कर, एक हजार टक्के मदत होईल.
ओके.